पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः पालकमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या संस्थांचा कारभार चालतो. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जे ते आपलं पाय मजबूत करण्याचा प्रयत्न करत असतानाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अजित पवारांना एक झटका दिलेला आहे. विशेषतः dattatrey bharane यांना देखील झटका दिलेला आहे, कारण indapur विधानसभेची निवडणूक लढवणारे अपक्ष उमेदवार जे होते प्रवीण भैया माने, त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतलेला आहे. भैयासाहेब, उद्या तुमचा पक्षप्रवेश होतोय भाजपमध्ये, नेमकं काय झालं होतं? कारण तुम्ही विधानसभेची निवडणूक भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात देखील लढवली होती, विशेषतः महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लढवली होती. आता काय नेमकं उद्या भाजपमध्ये प्रवेश करताय?
हा, नमस्कार. खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मागील दोन हजार चोवीसचे जे विधानसभेचं इलेक्शन होतं, या इलेक्शनमध्ये मी परिवर्तन विकास आघाडीचा एक अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा होतो. एक सात महिन्यापूर्वी इलेक्शन या ठिकाणी झालं आणि या मता या इलेक्शनमध्ये indapur तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांच्या कष्टामुळं, कार्यकर्त्यांच्या सहभागामुळं आणि indapur तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादामुळं मला चांगल्या पद्धतीने मताधिक्य या ठिकाणी मिळालं. आणि हे मताधिक्य मिळाल्यानंतर या indapur तालुक्यामध्ये जी काय कार्य सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या सार्वजनिक ज्या काही अडचणी आहेत ते तालुका पातळीवरती या ठिकाणी यायला लागल्या. आणि जेव्हा यायला लागल्या तेव्हा कार्यकर्ते व सगळ्या मत मतदारांचा आग्रह झाला की आपण कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी आपण सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून एक सार्वजनिक कामं, एक कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करता येईल. आणि हे सगळं पाहून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर महाराष्ट्र राज्याचे यशस्वी व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, मी फडणवीस साहेबांना या अगोदर मुख्यमंत्री झाल्यावर भेटलो होतो, निरा नरसिंगपूरला भेटलो होतो, परत त्यांनी मला मुंबईमध्ये या ठिकाणी वेळ दिली होती. आणि त्यावेळेस मला भाऊंनी सांगितलं की प्रवीण, तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये आमच्याबरोबर सहभागी व्हा, अशी त्यांनी मला सूचना केली. मी भाऊंना सांगितले की भाऊ, मला थोडासा वेळ द्या, एक दोन दिवसामध्ये मी कार्यकर्त्यांना चर्चा करून मी सांगतो. तदनंतर मी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली तेव्हा सगळ्याचंच म्हणणं आलं की आपण मुख्य प्रवाहामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि हे करत असताना indapur तालुक्यातील काही प्रलंबित प्रश्न आहेत, पाण्याच्या अडचणी आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, रस्त्याचे आहेत, विकासाची कामं आहेत, सुशिक्षित बेरोजगारी आहे, या सगळ्याला एक चांगल्या पद्धतीने जर काम करायचं असलं तर भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा पक्ष कोणताही समोर दिसला नाही. आणि यामुळं तालुक्याच्या विकास कामासाठी आम्ही कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी उद्या आमचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि उद्याचे होणारे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राहुलदादा कुल व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे शेखरभाऊ वडणे असतील किंवा सगळेच पक्षातील यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करणार.
भैया, तुम्ही दोन हजार चोवीसची निवडणूक लढवली विधानसभेची. खरं तर devendra fadnavis आणि तुमचं आधी सुद्धा तेवढेच संबंध होते, सलोख्याचे संबंध होते.
तालुक्याचे
मग अशी चर्चा आहे की हर्षवर्धन पाटलांचा गेम वाजवण्यासाठी devendra fadnaviसांनी खेळ खेळले होते, नेमकं काय?
नाही, असं काही नाही. शेवटी प्रत्येक पक्ष हा आपल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताकद देत असतो, आपल्याकडं खेचण्याचं काम करत असतो. आणि जेव्हा आम्ही एक शुभेच्छा देण्यासाठी भेटलो तेव्हा त्यांचं मला असं सांगणं आलं की आपण मुख्य प्रवाहामध्ये सहभागी व्हा. आणि मलाही वाटलं की आपण जाणं गरजेचं आहे. तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहे, जे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, या जर सोडवायचा असला आपल्याला तर भारतीय जनता पार्टीशिवाय मार्ग नाही. आणि फक्त राजकारण करण्यासाठी कोण कुठल्या पार्टीमध्ये जात नाही, तर त्याला समाजकारणाची किनार सुद्धा या ठिकाणी असावं लागते. आणि हे समाजकारणाची किनार कोणत्या पक्षामध्ये आहे तर ती भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आहे, म्हणून आम्ही सहभागी होतोय.
हर्षवर्धन पाट हर्षवर्धन पाटलांनी भाजप सोडल्यानंतर एक पोकळी निर्माण झाली होती indapur तालुक्यामध्ये. कार्यकर्ते बिथरलेले होते, कुठं त्यांना नेतृत्व दिसत नव्हतं. तुम्ही ही पोकळी भरून काढायला यशस्वी व्हायला असं वाटतंय का?
हो, शंभर टक्के. शेवटी कार्यकर्ता म्हणून आज आमचा उद्या प्रवेश होत आहे आणि कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टी घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी अहोरात्र अहोरात्र आम्ही सगळीजण मिळून या ठिकाणी काम करणार. आणि पार्टी जो आदेश देईल ती आमच्या समान असून आम्ही पूर्ण ताकदीनं या ठिकाणी काम करणार.
तुम्ही आता म्हणालात पार्टी जो आदेश देईल, एकोणतीसची निवडणूक लढवणार पुन्हा एकदा भाजपची होती ना?
हो, नाही, ते पार्टीने सांगितलं तर आज मी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांनी मला समाविष्ट करून या ठिकाणी उद्या घेत आहेत. पार्टी जी सांगेल ती मी करणार. भारतीय जनता पक्ष जो आहे, जो मला आदेश देईल तो मी पाळणार.
जर पक्षाने आदेश दिला तर दोन हजार एकोणतीसची निवडणूक लढवणार.
हो, लढवणार. मला पक्षाने आदेश दिला तर मी लढवणार.
दरम्यानच्या काळात चार महिने आठ महिने झाले निवडणूक संपून विधानसभेची. काय काय झालं आठ महिन्यांमध्ये, घडामोडी कशा कशा घडल्या?
मगाच मी तुम्हाला आपल्याला सांगितलं की हे सात महिन्याचं जेव्हा इलेक्शन झालं त्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना गावगाड्यामध्ये, गाव पातळीवर, तालुक्या पातळीवरती अशा अनेक अडचणी या ठिकाणी यायला लागल्या. तहसील पातळीवरती कामं असं या ठिकाणी होत नसल्यामुळं कार्यकर्त्यांना या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी त्रास व्हायचा. मग ते कार्यकर्त्यांनी सांगितले की आपण कुठल्या तरी चांगल्या ह्याच्यामध्ये मुख्य प्रवाहात आलं पाहिजे आणि जेणेकरून प्रवाहात आल्यामुळं कार्यकर्त्यांची जी कामं आहेत सार्वजनिक ती आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतील आणि ती करण्यासाठी आणि सामाजिक काम पुढं घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आम्ही उद्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत.
म्हणजे भाजपच का? कारण तिथं देव जे आहेत dattatrey bharane देखील मंत्री आहेत, अजितदादा सातत्याने संपर्कात असतात तुमच्या. मग राष्ट्रवादी काँग्रेस निवड का झाली नाही?
खरं तर आमचं पहिल्यापासून म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचे सलोख्याचे संबंध पूर्वीपासून या ठिकाणी आमचे, त्या निमित्तानं आमचं माझे वडील sonai परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या संबंध, माझा संबंध आदरणीय भाऊंबरोबर यायचा आणि आमचा राजकारण विरहित या ठिकाणी चर्चा व्हायची. आणि आपण पाहिलं असेल की या भारत देशामध्ये नाही विश्वामध्ये सगळ्यात मोठा पक्ष कोणता आहे तर तो भारतीय जनता पक्ष आहे, की ज्याची चौदा कोटी सभासद आहे आणि तो पक्ष एकमेव भारतामध्ये असा आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देतो, बळकटी देतो आणि चांगल्या पद्धतीने विकासाची कामं. आज जो भारत गतिमान भारत जो आज उभा आहे तो नरेंद्र मोदी साहेब यांच्या दूरदृष्टीमुळे आणि भारतीय जनता पक्षामुळे आहे. महाराष्ट्र आज किती गतिमानानं या ठिकाणी काम करत आहात याचं कारण एकच आहे की महाराष्ट्राचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वामुळं हा महाराष्ट्र गतिमान होत आहे आणि त्यांच्या ह्या नेतृत्वामुळं मी देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे.
उद्या किती वाजता प्रवेश आहे, कोण कोण कार्यकर्ते सहभागी होणार आहेत आणि किती कार्यकर्ते सहभागी होणार आहेत indapur मध्ये?
आम्ही उद्या सर्वजण एक दीड ते दोन हजार कार्यकर्ते मुंबईमध्ये या ठिकाणी आज उद्या सकाळी जाणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, चव्हाण साहेब, त्याचबरोबर दोनशे आमदार आदरणीय राहुलदादा कुल असतील, जिल्हाध्यक्ष महोदय असतील, बाकी सर्व मला वाटतं राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जयकुमारजी गोरे साहेब, आणखी काय बाकीचे
indapur मधून कोणते चेहरे आहेत ते तुमच्यासोबत काम करायला इच्छुक आहेत bjp मध्ये?
आता भरपूर, आता मी तुम्हाला ती काही यादी वाचून दाखवणार नाही, परंतु उद्या तुम्हाला ती यादी समजेल. जवळपास पस्तीस जे काय आजी माजी पंचायत समिती सदस्य आहेत, काय संचालक आहेत, काय ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, अशी सगळी एक चांगली कार्यकर्ते उद्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतात.
भविष्यात indapur मध्ये भाजपचं संघटन वाढवायला तुम्ही नक्की प्रयत्न करणार आहात आणि कशा पद्धतीने संघटन वाढवायला मदत करणार आहात? कारण एकीकडे dattatrey bharane आहेत, दुसरीकडे harshwardhan patil येतात, तुम्ही नव्याने एंट्री करणार आहात भाजपच्या माध्यमातून.
कसं आहे, भारतीय जनता पार्टीचं एक नियोजन एकदम सुंदर असतं आणि एकदा पक्षानं आदेश दिला की ती कशा पद्धतीनं सरकारमधली जी काही विकासाची कामं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवणे आणि पक्षाने जे ज्या पद्धतीनं या ठिकाणी सांगतील त्या पद्धतीनं घरोघरी जाऊन पूर्ण ताकदीनं वेळ देऊन आम्ही सर्वजण मिळून पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
खूप खूप धन्यवाद. हे होते प्रवीण भैया माने. त्यांनी सांगितलेलं आहे की भाजपचे विचार जे आहेत ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. कॅमेरामॅन तेजस समी, वसंतपुरे, Mumbai Tak, indapur.